पश्चिम बंगालमध्ये जातीय दंगली घडवून आणल्या जात आहेत, तिथं राष्ट्रपती राजवट लागू करावी तसंच पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
केंद्र सरकारनं संपूर्ण देशाच्या हिताचा वक्फ सुधारणा कायदा मंजूर केला. या कायदा सुधारणेच्या विरोधात पश्चिम बंगालमधील काही मुस्लिम बहुल भागात जाणून बुजून हिंसाचार घडवला जातोय. पश्चिम बंगालमधील काही मुस्लिम बहुल जिल्हे देशविरोधी काम करणाऱ्या लोकांचे अड्डे बनले आहेत. वक्फ सुधारणा कायद्याला विरोध करताना पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची घरं जाळली जात आहेत, तर हिंदू माता भगिनींवर मुस्लिमांकडून अत्याचार होत आहेत. त्याला पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेस सरकारचा पाठिंबा आहे. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला आळा बसावा यासाठी पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननं केली आहे. तसंच आतंकवाद्यांनी सत्तावीस हिंदू पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून ठार केलं, अशा धर्मांध आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं झाली. मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी आशिष लोखंडे, सुरेश यादव, नितीन काळे, आदित्य जमदाडे, आशिष पाटील, पवन देसाई, अर्जुन चौगुले, दशरथ शिंदे उपस्थित होते.